मंडळी नमस्कार, मी शेखर जोशी आणि आपण पाहताय शेजो उवाच. निवडणुका जवळ आल्या की राजकारणी मंडळी कुठल्याही टोकाचं जाऊन बोलतात, त्यांना आपल्या बोलण्याचं भान राहत नाही किंवा आपण बोलल्यामुळे त्याचे काय परिणाम होणार आहेत किंवा आपण जे बोलतोय त्याचा संदर्भ काय, त्याला काही इतिहास आहे का, हे ते सगळे विसरतात आणि केवळ मतांसाठी जे बोलायला नको ते बोलतात आणि आपलं हसं करून घेतात. आता असाच प्रकार खासदार सुप्रिया सुळे यांच्या बाबतीत घडलाय. सुप्रिया सुळे यांनी आता जे वक्तव्य केलेलं आहे, त्यांचं जे विधान चर्चेत आलेलं आहे ते याचंच द्योतक आहे. बारामती लोकसभा मतदारसंघात झालेल्या एका कार्यक्रमात सुप्रिया सुळे उपस्थित होत्या. हा कार्यक्रम होता पाम संडे. पाम संडे, झावळ्यांचा रविवार, हा एक ख्रिश्चन सण आहे. हा सण ईस्टर संडेच्या एक आठवड्यापूर्वी साजरा केला जातो. जेरुसलेम नगरीत येशूचा प्रवेश आणि त्यानंतरची मेजवानी तसंच येशूचे बलिदान याची सुरुवात झावळ्यांच्या रविवारने होते, म्हणजेच पाम संडेने होते. या पाम संडेच्या कार्यक्रमात सुप्रियाताई काय बोलल्या ते आपण पाहूया.
माझ्या सासरी माझ्या सासूबाई ख्रिश्चन असल्यामुळे त्यांचे सगळे सण आणि माझे सासरे, त्याच्यामुळे माझं भाग्य की दोन्ही समाजाचे सगळे सण आमच्याकडे साजरे केले जातात. माझी वहिनी निकोला पवार आणि माझी सासू ॲन सुळे या दोघींमुळे खूप या समाजाबद्दल शिकायला मिळालं.
सुप्रिया सुळे यांच्या सासूबाई आणि वहिनी या ख्रिश्चन आहेत ही माहिती पहिल्यांदाच समजली. असो, याच कार्यक्रमात सुप्रिया सुळे बोलताना म्हणाल्या,
आणि त्याचबरोबर ज्या संस्थेमध्ये मी शिकले, विल्सन स्कूलचे जे इन्स्टिट्यूट्स आहेत मुंबईला, त्याच्यात सेंट कोलंबा हायस्कूल आणि विल्सन कॉलेजचा जो ग्रुप आहे त्याच्यात मी माझं शिक्षण झालं. त्यामुळे ह्या सगळ्या त्यांच्यावर झालेले संस्कार किंवा त्यांच्या ज्या कार्यपद्धती आहेत या सगळ्याची फार लहान वयापासून माहिती आहे. एक अतिशय शांततेच्या मार्गाने चाललेला हा समाज आहे.
त्यांच्याकडून तुम्हाला काय काय शिकायला मिळालं हे तुम्ही नंतर सांगाच, पण त्याआधी तुम्ही ज्या शांतताप्रिय समाजाची, ख्रिस्ती समाजाची भलामण करताय त्या समाजातल्या धर्मगुरूंनी, धर्मप्रसारकांनी काय काय उद्योग केलेत त्याकडे जरा बघा.
प्रसारमाध्यमातून आलेल्या या सगळ्या बातम्यांकडे डोळेझाक कशी करता येईल हे सुप्रियाताई तुम्हीच सांगा. तामिळनाडूचे मुख्यमंत्री M.K. Stalin यांचे सुपुत्र उदयनिधी यांनी सनातन धर्म, हिंदू धर्माविषयी जे वक्तव्य केलं ते चीड आणणारं होतं. याकडे सुप्रियाताई तुम्ही कशा पाहता ते तरी सांगा. 1560 ते 1812 या काळात गोव्यातील हिंदूंवर रक्तरंजित अत्याचार करण्यात आले. ज्या हिंदूंनी ख्रिस्ती धर्म स्वीकारण्यास नकार दिला किंवा धर्मांतर करूनही छुप्या पद्धतीनं हिंदू धर्म आचरण केलं, त्याकरता त्यांना दोषी ठरवून क्रूर पद्धतीने शिक्षा देण्यात आली. इतिहासाच्या पुस्तकामध्ये हा इतिहास आपल्याला कधीच शिकवला गेला नाही. गोव्यातील अनेक हिंदू मंदिर आणि मूर्तीचा विध्वंस फ्रान्सिस झेवियरच्या नेतृत्वाखाली केला गेला. महाराष्ट्रातल्या अनेक वनवासी आदिवासी जिल्ह्यांमधील लोकांना तुम्ही हिंदू नाहीत असं सांगून हिंदू धर्मापासून वेगळं करण्याचा डाव आखला जात आहे. त्यामुळे अनेक आदिवासी लोकांनी, वनवासी लोकांनी आपल्या स्वतःच्याच घरातील देवांच्या मूर्ती विसर्जन करून ते धर्मांतरित झाले आहेत. ख्रिस्ती मिशनऱ्यांकडून गेल्या अनेक वर्षांपासून वेगवेगळ्या प्रकारे हिंदूंचं धर्मांतर करण्याचा प्रयत्न केला जात आहे. आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकातील लोकांना त्यांना विविध प्रलोभनं दाखवून हिंदू धर्म आणि हिंदू धर्माविषयी त्यांच्या मनात तिरस्कार, घृणा निर्माण केली जाते आणि त्यांना धर्मांतर करण्यास भाग पाडलं जातं. महाराष्ट्र आणि छत्तीसगड यासारख्या राज्यांमध्ये काही ठिकाणी ख्रिस्ती धर्मप्रचारकांकडून वेगवेगळ्या क्लुप्त्या वापरून हिंदूंचं धर्मांतर केलं जात आहे. त्या ठिकाणी वारकरी संप्रदायाचा जसा हरिनाम सप्ताह असतो, त्याचप्रकारे महाराष्ट्रातल्या अनेक जिल्ह्यांमध्ये ख्रिस्ती धर्मप्रचारकांनी येशू हरिनाम सप्ताह सुरू केला आहे. महाराष्ट्राच्या आदिवासी जिल्ह्यांमध्ये किंवा भारताच्या ईशान्येकडील राज्यांमध्ये ख्रिस्ती धर्मगुरू आणि धर्मप्रसारक यांच्याकडून सक्तीनं धर्मांतर करून घेण्यात येत आहे. हिंदूंचं धर्मांतर केलं जात आहे आणि ही बाबही अतिशय चिंताजनक आहे. गरीब असहाय्य रुग्णांचा फायदा घेऊन त्यांना आपल्या जाळ्यात ओढून धर्मांतर करायला लावणं हे नक्की गंभीर आहे. सुनेत्रा पवार तुमच्या विरोधात उभ्या ठाकल्यामुळे आणि त्यांनी कडवं आव्हान निर्माण केल्यामुळे तुम्हाला जर असं वाटत असेल की ख्रिश्चनांचे गोडवे गाऊन, ख्रिस्ती धर्माचे गोडवे गाऊन आपल्याला पुढे जाता येईल, आपल्याला मतं मिळतील, तर तो तुमचा भ्रम आहे. कारण आता हिंदू समाज जागा झालेला आहे, तो व्यक्त होऊ लागलेला आहे. मंडळी, तुर्तास इथंच थांबतो. आजचा भाग आपल्याला आवडला असेल तर जरूर लाईक, कमेंट, शेअर करा. तसंच शेजो उवाच चॅनलही सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूया शेजो उवाचच्या एका नव्या भागात. नमस्कार.